मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं AM graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ उद्घाटन बॅनर डिझाईनवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये मी तुम्हाला दोन डिझाईन दिलेले आहेत, त्यांची एडिटेबल PLP file मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे एकदम HD background दिलेलं आहे, ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर हे प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला शॉपच्या नावाची PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर त्याची रिलेटिव्ह साईजवर जाऊन त्याचे अलाइनमेंट करायचे. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला भव्य उद्घाटन समारंभ म्हणून PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे आणि त्याची साईज आपल्याला फुल कॅनव्हास करायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर आपल्याला शॉपचा टायमिंग, उद्घाटनचा टायमिंग तो आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर हे शॉप उद्घाटनची PNG मी तुम्हाला दिलेली आहे. ओके, एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर शुभ हस्ते आई वडील ही मी PNG दिलेली, तुम्हाला ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. ओके, एकदम कडक बसलेली. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर त्यानंतर निमंत्रक PNG दिलेली मी. ओके, एकदम कडक. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery, स्थळ आणि ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर त्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला ही निमंत्रक PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर त्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि त्याची रिलेटिव्ह साईजवर जाऊन ॲडजस्टमेंट करायची. ओके, एकदम कडक अशी आपली डिझाईन झालेली आहे, बघू शकता. त्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे आणि save to gallery option select करायचं. आपला हा बॅनर सेव्ह झालेला आहे. तर आपण दुसरा बॅनर बनवण्यासाठी करूया डिफॉल्ट. ओके, दुसरा बॅनर मी तयार करतो. हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला हे HD background दिलेलं आहे, बघू शकता. ते तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. केल्याच्यानंतर हॉटेलचं नाव हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याची साईज ओके एकदम कडक ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉन क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला ही उद्घाटनची PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओके, एकदम कडक उद्घाटनची PNG add झालेली. त्यानंतर आपल्याला उद्घाटनचा टायमिंग ॲड करण्यासाठी ॲड करून घ्यायचं आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर हे स्थळ आहे, स्थळची PNG add करतो मी. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली आहे, ती तुम्हाला त्याची ॲडजस्टमेंट करून लावून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. ओके, एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला गणपती बाप्पाची PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला ही PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि त्याची रिलेटिव्ह साईजवर जाऊन त्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ओके, एकदम कडक बघू शकता. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे आणि सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला फ्लॅग ॲड करण्यासाठी use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर ही फ्लॅगची PNG आहे, तिची ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ओके, एकदम कडक. अशा तऱ्हेने आपला दुसरा पण बॅनर तयार झालेला आहे. चला, असाच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.